प्रभाग संघाच्या सभागृहासाठी निधी देणार आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे. आरग तालुका मिरज इथं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेदच्या माध्यमातून महिला बचत गटांची स्थापना करण्यात आली आहे. मिरज पूर्व भागातील मोठा प्रभाग संघ असणाऱ्या या विभागात महिलांच्या बैठका व इतर कामांसाठी कार्यालय व सभागृहाची मागणी वर्षानुवर्ष प्रलंबित होती. ग्रामपंचायतीनं मंजूर केलेल्या जागेवर बांधकामासाठी निधी मिळावा अशी मागणी महिलांची होती. तसं निवेदन मिरज विधानसभा क्षेत्राचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे देण्यात आलंय. यावेळी निधी मंजूर करत असल्याचं ते 12 गुंठे परिसर महिलांना द्यावा अशीही ग्रामपंचायतीत सूचना दिली. यावेळी परिसरातील 150 महिला उपस्थित होत्या. आरग तालुका मिरज इथं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेदच्या माध्यमातून महिला बचत गटाचं काम चालते. इथं 3 ग्रामसंघ व 1 प्रभाग संघ कार्यरत असून प्रभाग संघासाठी हॉल मिळावा अशी महिलांची मागणी होती. याकरता आरग, शिंदेवाडी, खटाव येथून महिला बचत गटातील महिला या निवेदन देण्यासाठी सांगलीत आल्या होत्या. हे निवेदन स्वीकारून निधी वर्ग करत असल्याचं आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले. महिलांच्या इतर सर्व समस्या मार्गी लावणार असल्याचं सांगतानाच केवळ महिलांसाठी 12 गुंठे जमीन वर्ग करावी व तिथं ऑफिस हॉल व बागबगीचा करण्यात यावा अशा सूचनाही त्यांनी दिल्या. यावेळी ज्यांनी मिरज पूर्व भागात महिला बचत गटांची मुहूर्तमेढ रवली, हा प्रवास इथंपर्यंत आणला, त्या बँक सखी शशिकला गावडे यांच्या पुढाकारानं उपस्थित असणाऱ्या महिलांनी आमदारांचे आभार मानले. गावडे यांनी वर्ल्ड व्हिजनच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असताना पंचायत समितीच्या वतीनं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेदच्या माध्यमातून पहिल्या बचत गटाला सुरुवात केली होती. आता आरग केडरमध्ये 125 पेक्षा अधिक महिला बचत गट कार्यक्षम आहेत. पंचायत समितीचे पदाधिकारी व जिल्ह्यातील पदाधिकारी, अधिकारी, सहाय्यक यांच्या सहकार्यानं कोट्यवधी रुपयांची उलाढाल केली जाते. कितीतरी महिलांनी स्वतःचे गृह उद्योग, कुटीरोद्योग सुरू केले आहेत. शासनाच्या योजना महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हाभरातील केडरांच्या बरोबरीने इथले केडरही राबवत असते. याविषयी माहिती आमदारांना देण्यात आली. यावेळी आरग प्रभागाच्या समन्वयक रेश्मा सातपुते, या केडरच्या प्रमुख शशिकला गावडे, अधिका बाबर, नंदिता खटावे, प्रतीक्षा नाईक, स्वप्नाली गायकवाड, मेघा पुजारी या केडरबरोबरच राजयोग संघाच्या अध्यक्ष शुभदा गुरव, कोषाध्यक्ष संगीता जत्राटे व पदाधिकारी, झलकारी ग्रामसंघाच्या पदाधिकारी, राजमाता जिजाऊ ग्रामसंघाच्या पदाधिकारी, सावित्रीमाई फुले ग्रामसंघाचे पदाधिकारी, सावित्रीबाई फुले ग्रामसंघ खटावच्या पदाधिकारी, उमंग ग्रामसंघ शिंदेवाडीच्या पदाधिकारी यांच्याबरोबरच आरग ग्रामपंचायतीचे उपसरपंच सर्जेराव खटावे, अजित कांबळे, किरण पाटील, सागर वडगावे यांच्यासह तब्बल 150 महिला उपस्थित होत्या.